अनुवर उपशेख राहणार गांधीनगर येथील राहणारा असून रात्री अपरात्री मी माझे इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्याचे तोंडाला काळे लावून दु दुसऱ्याचे हातात कोयता काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे या घरावर गेला त्या घरावर गेला अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करण्याचे चुकीचे काम मी केले आहे त्यावरून मला पोलिसांनी पकडले आहे अशी चूक इतर कोणीही करू नये मी केलेली चुकी चुकीबाबत मला माफ करायचे ही विनंती आहे मी आमचे मित्र आमच्या मित्राचे बगर कपड्याचे फोटो काढून चुकीची अफवा केली आम्हाला माफ करा थोडेच सांगतो चुकले असले तर माफ करा मी शेख शोएब जमीर राहणार गांधीनगर लातूर असून रात्री अपरात्री मी माझ्या इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्यांचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याच्या हातात कोयता काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे या घरावरून त्या घरावर गेला आहे अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचा वातावरण निर्माण करण्याची चुकीचे काम मी केले आहे त्यावरून मला पोलिसांनी पकडले आहे अशी चूक इतर कुणीही करू नये मी केलेल्या चुकीबद्दल मला माफ करावे ही नम्र विनंती नितेश धर्मे गांधीनगरला माझ्या मित्राने मला संध्याकाळी फोन लावून बोलून घेतले माझे कपडे बिपडे काढले माझ्या तोंडाला काळे लावून चोर आले चोर आले करून असे अफवा फैलली काठी बिटी घेऊन तोंडाला लावून फोटो काढून अफवा फैल चोर आले आले चुक झाली मग मग त्यासाठी डोंबी <laughs> मी राहणार सिग्नल कॅम्प लातो हांतर <laughs> लोकांसोबत मी दोन रात्री मित्रासोबत कपडे <laughs> काढून मित्राचे मी चुकीची अफवा पसरवली ह्याच्याबद्दल मी माफी मागतो काफ ओ पसरली होती कप चोर आले म्हणून फोटो फोटो काढली होते का, का उगडे ती मित्रांनी काढली होती